सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरचीसाडी, नेसली माहेरचीसाडी. हो पडती अक्षदा डोईवरती, सनई चौघडा गाणी गाती, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभे ही जोडी नेसली माहेरचीसाडी.
तर मंडळी, आमची बहीण निघाली सासरी जायला. निघण्यापूर्वी सर्व विधी होणार आहेत आणि त्यानंतर निघणार आहे. आता वरात निघायच्या अगोदर घरच्या देवांची पूजा होते.
जा तुझको सुखी संसार मिले, मैं जिनकी कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले, बाबुल की दुआएं मेरी बात, जा तुझको सुखी संसार मिले. मेरे ख्वाब की हर पल नई बहार मिले.
आमच्या कुटुंबातील सर्व मंडळींचे डोळे आणि मन भरून आलंय. जेव्हा घरातील लेक बहीण सासरी निघून जाते त्यावेळी प्रत्येक घरामध्ये अशी वेळ येते, कारण माहेरच्या घरी ती लहानाची मोठी झालेली असते आणि सर्व आठवणी जाग्या होतात. काय पडायला विचार राहू दे. आता वरात आमच्या कळंबटे भावकीच्या श्री सोनसाखळी भैरी भवानी मंदिरामध्ये पाय पडायला चालले.
सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरचीसाडी, नेसली माहेरचीसाडी.
हो पडती अक्षदा डोईवरती, सनई चौघडा गाणी गाती, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण.